बटन बिटन दबलं का काय तुमच्या पण, त्याच्यामुळे आपण हात नाही लावत त्या मोबाईल.
नाही, त्याच्यामुळे ते येत नव्हतं आयडीचे ते वर असं आयडीचे चार्जिंग असं कधीच येत नव्हतं नाव. हम्म? ताई नमस्कार, स्वागत. दादा भाई नमस्कार, शुभ संध्याकाळ, धन्यवाद. झालं का जेवण? मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार तुम्हाला.
नमस्कार नमस्कार ताई साहेब.
धन्यवाद. संगीताताई नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. नमस्कार दादा, नमस्कार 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 नमस्कार. झालं का जेवण? स्वागत, हार्दिक अभिनंदन. Like done, thank you. Sangeeta म्हणता नमस्कार. अं, कल्पना वहिनी नमस्कार.
नमस्कार नमस्कार. झालं का जेवण संगीता ताई?
जेवण बनवते हो का?
काय भाजी केली?
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सविता वहिनी. जेवण झाले का सर्वांचे? हो.
नका दाबा मला.
Like done, thank you. दोन number like done, thank you thank you. बोला, कमेंट करा पटापट. तरे भाऊ, माझी I D pin करून ठेवा, सर्वांना सांगा सब करायला. हो बरोबर, करतो करतो, थांबा. श- शापू अ, चुका आंबट भाजी बनवली आहे, चपाती, बाजरीची भाकरी. हो का? वा वा वा, खूप छान मेनू, मग एकच नंबर. हम्म. काय बनवले कल्पना वहिनी जेवण?
कोण?
संगीताताई, काय बनवले जेवण?
कोणी?
तुम्ही तुमच्या वहिनीला विचारलं ना, तुम्ही वहिनीच सांगा, मी नाही सांगणार. <laughs> कारण मी आज जेवलोच नाही, मी काय सांगणार?
मग स्वयंपाकच नाही केला.
उपवास आहे आज शनिवार, उद्या रविवार एकादश. एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
एखादच आहे का संगीता ताई तुम्हाला उद्या?
मग उद्या काय आषाढी एकादशी, कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा मला. आहे का नाही?
आहे ना, एकादश नसलं पाहिजे.
आम्ही गेले लग्नाला गेले होते. वाढायचं.
आज जेवणच नाही केलं. दुपारा केलं होतं लवकर, चार वाजता जेवलो होतं, त्याच्यामुळे आता जेवलोच नाही मी. हो आहे एकादश मला पण. हो का? एकादशीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. एकादश असती वहिनी साहेब.
हम्म. मला वाटलं तुम्हाला नसते.
<laughs>
तुमचा दादा नाही दिसत एखादच अर्धीच.
सर्वांना एकादश असते वहिनी साहेब. Thank you.
हो हो, चार एकादशी सर्वांना असतात ताई साहेब. आखाडी आणि कार्तिकी.
कल्पना वहिनी बोला, आज उपाशी ठेवलं का काय?
हम्म. आज मला तुमच्या क- पाठवा तुमचा भाऊ जेवण करायला.
रक्षाबंधनाला जाईन ना मी.
हम्म.
हं.
येळकोट येळकोट जय मल्हार. हो या तात्या भाऊ, मी बनवले कारल्याची भाजी आणि भाकर. हो का? काय चालू आहे आता सध्या शेतात? काय नाही, फ्लावर लागवड चालू आहे. हो, रोप आणलेली आहे, उद्या लागवड करायची चालू. आता माझ्याकडे पाहुणे आले आहे. हो का? कोण आले आहे? Thank you. चहा पाणी करायचे. हो का? Okay okay okay. ऐका ना एक मिनटं, ऐका ना सविताताई, दोन मिनटं बंद करून द्या लाईव्हला, मी पुन्हा चालू करतो बरं का.